हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं थोडे काम होतं हॉस्पिटलचं, तर ते करून आली आता घरी. आणि घरी आल्यानंतर आठवण आलं की आज अदितीचा क्लास आहे, म्युझिक क्लास, आणि तिची बासरी आहे ती घरीच विसरली. तर येता येता मग घरी आली आणि तिची बासरी घेऊन स्कूलमध्ये गेली, तिला दिली आणि हातातच मग कचरा होता घरामध्ये, तो घेऊन आली टाकण्यासाठी. आणि इथल्या जर्मनीचा वेदर पण आता कन्फ्यूज झालेला आहे, म्हणजे त्याला पण त्याचं कळते की नाही काय माहिती. काल खूप सारा स्नो झाला होता आणि थंडी पण आहे, कधी पाऊस पण पडतो आणि आज परत स्नो चालू झाला. म्हणजे त्याचं त्यालाच कळत नाही की काय चालू आहे जर्मनीमध्ये, नक्की समजतच नाही पाऊस चालू आहे काय उन्हाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे का पावसाळा. आधी तिला बासरी देऊन आली आणि येता येता लक्षात आलं की अरे तळघरामध्ये तर आपण कपडे सुकायला टाकलेले आहे, काल कपडे सुकायला टाकलेले होते. आणि इथं काय होते, बुधवारी क्लिनिंग होत असते पूर्ण बिल्डिंगची, म्हणजे पायऱ्या वगैरे आणि तळघर वगैरे ते सर्व क्लीन केलं जाते. तर कपडे वगैरे आपल्याला आधीच काढून घ्यावं लागतं. तर मग तेच कपडे वगैरे मी सर्व आता काढून घेतलेले आहे, सर्व सुकलेले आहे. हिवाळ्याचं एकच आहे की आपल्याला इथं बाहेर असं थंडी असते, पाऊस असतो, स्नो असतो, तर असं बऱ्याचशा बिल्डिंगमध्ये तळघरामध्ये सुविधा केलेली असते कपडे सुकवण्यासाठी. काही बिल्डिंग्समध्ये मशीन ठेवण्यासाठी पण जागा असते, पण आमच्या इथं फक्त कपडे सुकवण्यासाठी जागा आहे. तर कपडे वगैरे सर्व काढून आले आणि एक काम झालं का दुसरं मग चालू होते. तर आता दुसरं काम हे की आपल्या घराची स्वच्छता, जे रोजचे काम असतात ते. आणि अन्वीला माहिती नाही रात्री काय झालं होतं, अचानकच उलट्या वगैरे केल्या. तर आता 2-3 दिवसाच्या आधी बेडशीट चेंज केलं होतं, पण तिने उलट्या वगैरे केल्या, त्याच्यामुळे सर्व घाण झालं होतं रात्री. तर ते सर्व चेंज करून घेते आणि परत जे कपडे वगैरे आणलेले आहे काढून सुकलेले, त्यांना पण फोल्ड करून व्यवस्थित कपाटामध्ये लावून ठेवायचे आहे. आणि नंतर मग हळूहळू आपला दिवस चालू राहतो, कामं चालूच राहतात दिवसभर, एक झालं की दुसरं चालू राहते. आपण म्हणतो आज काय, आज तर काहीच कामं नाही, आज मस्त आपण थोडा आराम करूया. पण जसा दिवस निघतो ना, सकाळ सकाळ तर सांगू नका. सकाळ अशी असते की कधी इकडचा एक मिनिट इकडे गेला ना की पूर्ण गडबड होऊन जाते. कारण मुलींचे स्कूल, त्यांचे टिफिन, अदितीच्या बाबांचा टिफिन, त्यांचं ऑफिस जाण्याची गडबड, म्हणजे सकाळी लवकर उठून पटापटा सर्व कामं करावं लागतात आणि थोडं इकडे तिकडे झालं की मग त्यांना उशीर होतं. तर इथं मी मस्त नवीन बेडशीट लावून घेतलं. बाकी सर्व झाडझूड सकाळी झालेली होती, संध्याकाळची बाकी होती. हे करत नाही सर्व, तर मुलींना आणायचा टाईम झाला, तर त्यांना किंडर गार्डन आणि स्कूलमधून घेऊन आली. चल ग, नको ग नको. <laughs> का ग, का चिडवते तिला? काय झालं टाकू? बरं चल,
असं केलं तिच्याकडे ते बोंबलायला लागलं.
नको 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 चिडव, चल चल टाकू.
आणि हे बघा, आता 2:30 वाजता पाऊस चालू होता आणि आता लगेच 3, 3:30 वाजले आता. तर ऊन पडलं, मस्त ऊन पडलं, क्लिअर ऊन होतं. पण हे सर्व खोटं खोटं ऊन आहे. खोटं याच्यासाठी की बाहेर थंडी भयंकर आहे आणि हे फक्त डोळ्यांनी दिसते ऊन म्हणून, पण पडले. सकाळी पाऊस होता, आदल्या दिवशी स्नो होता आणि आता ऊन पडलं. तर सर्व आवरून घेतलं, मुलींना पण त्यांचं सर्व आवरून घेतलं, मुलींचं वगैरे. नंतर आपला संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर आपल्याला प्रश्न पडतो बघा, भारतामध्ये तर खूप साऱ्या आपल्या भाज्या मिळतात, सर्व भाज्या मिळतात, तरी पण रोजचा प्रश्न असतो की संध्याकाळी, सकाळी, दुपारी करायचं तरी काय स्वयंपाकामध्ये 3-3 टाईम. आणि इथं तर आपल्या बघा 80-75% भाज्या मिळत नाही, तर तरी पण तेच टेन्शन, काही ना काही जुगाड करून स्वयंपाक भाज्या बनावं लागतात. तर इथं बघा असे छोटे छोटे मुळे मिळतात, रेड कलरची अशी छोटे छोटे मुळे असतात. तर त्या मुळ्यांबरोबर असे पानं पण मिळतात. आपल्याकडे जसं एक व्हाईट कलरचा मुळा असतो, त्याला पानं मिळतात, तशीच पानं ह्या छोट्या छोट्या मुळ्यांना मिळतात आणि भाजी पण आपली तशीच होते. चांगले चांगले पानं निवडून घेतले आणि भाजी ते पानं आहे ते भाजीचे स्वच्छ धुवून घेतले. त्याच्याबरोबर खूप माती येते म्हणून 2-3 पाण्याने अशी मस्त आपली भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर पानं कापून मी बाजूला ठेवलेली आहे. तर भाजीसाठी थोडीशी डाळ घेतलेली आहे. आता आम्ही संध्याकाळची भाजी आहे तर मी अर्धी छोटी वाटी डाळ घेतलेली आहे. नंतर जी आपली पानं आपण स्वच्छ करून कापून घेतलेली होती ती पानं मी त्यामध्ये टाकून घेतली डाळीमध्ये. आणि जे आपले रॅडिश होते, जे आपले छोटे छोटे मुळे होते, एका मुळ्याचे मी असे छोटे छोटे मुळ्याचे 4 भाग केलेले आहे. जर मोठे असतील किंवा तुम्ही अर्धे अर्धे पण करू शकता. तर यांची पण जे मुळे आपण अख्खे टाकतो त्यामध्ये त्याची पण खूप छान अशी मस्त चव भाजीला येते. तर इथं मी थोडं पाणी टाकून घेतलं आणि डाळ ना आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही, आपल्याला 70 ते 80% डाळ शिजवून घ्यायची. तर इथं मी कुकर लावून घेते आता आणि 2 शिट्ट्या डाळीच्या होऊ देते. तर 2 शिट्ट्यामध्ये काय होते, आपली डाळ पूर्ण शिजत नाही आणि आपल्याला अशी एकदम जसं आपण वरणासाठी बनवतो तशी डाळ नाही पाहिजे, थोडी आपल्याला कमीच शिजलेली पाहिजे. तर कुकर होते तोपर्यंत मसाल्याचं मी तयारी करून घेते, मसाला वाटून घेते. तर इथं मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सर्व वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी नाही टाकायचं, सुकंच वाटून घ्यायचं आहे. भाजीची सर्व तयारी करून घेतली. कुकर आणखी व्हायचा बाकी होता, त्यात वाफ होती म्हणून म्हटलं भाकर जे आहे ते भाकरी पण आपण करून घ्याव्या. तर इथं मी भाकरी बनवत आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, मला मोस्टली संध्याकाळी माझ्याकडे ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असते आणि सकाळी टिफिन करावा लागतो म्हणून टिफिन असतो म्हणून चपाती. तर इथं आता मी भाकरी करत आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही भात किंवा चपातीबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. तर इथं मस्त गरमागरम सर्व भाकरी मी करून घेते. त्याच्यानंतर इथं कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल मस्त आपलं गरम झालं का त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं आणि जे आपण वाटण वाटून घेतलं होतं बघा, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्यांचं ते वाटण आता मी तेलामध्ये परतून घेत आहे. तर इथं तुम्ही बघितलं की मी सुकंच हा गोळा बनवलेला आहे. सकाळी जर टिफिनची घाई असेल तर हे वाटण तुम्ही आदल्या दिवशी वाटून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, कारण यामध्ये पाणी नसते, त्याच्यामुळे ते टिकून राहते. आणि आम्हाला तर कसं जर्मनीमध्ये तर प्रॉब्लेम असतो, सकाळी सकाळी मिक्सर वगैरे आम्ही लावू शकत नाही लवकर. तर बऱ्याच बिल्डिंगमध्ये शेजारी खूप खडूस असतात, तर थोडासा आवाज झाला की ते कंप्लेंट करतात. तर असं दुपारच्या टाईमला तुम्ही वाटण वगैरे वाटून असं फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. तर इथं छान थोडंसं मी जे वाटण आहे ते परतून घेतल्यानंतर थोडं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडं वाटण आणखी परतून घेत आहे तेल सुटेपर्यंत. आणि आमच्या घराच्या वर आज थोडं काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा आवाज येत असणार खरखऱ्याचा. तर इथं बघा मस्त आपलं तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता इथं मी थोडासा किंचित गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि जे आपण डाळ शिजून घेतलेली ती रईने न लोणता मी तशीच टाकून दिली. याला आपल्याला असं मॅश करायचं नाही, जसं आपण वरणासाठी लोणून घेतो ना वरण, डाळ तसं नाही करून घ्यायचं, डायरेक्ट ते आपल्या वाटणामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर गरम पाणी थोडं थोडं गरम पाणी टाकायचं. जशी आपल्याला भाजी पाहिजे, कोणाकोणाला जास्त पातळ पाहिजे किंवा थिक पाहिजे, त्यानुसार गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचा. आणि जो मसाला आहे तो छान आपल्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि भरपूर अशी मस्त कोथिंबीर टाकून द्यायची. त्याने काय होते, मस्त भाजीला चव येते. तर इथं मस्त मी भाकरी बनवलेल्या आहे. भाकर मस्त चुरून घ्यायची आणि त्याच्यावरती आपली भाजी घ्यायची आणि मस्त आपलं चुरून भाकर आणि भाजी खायची. तोंडी लावण्यासाठी मस्त कांदा, लोणचं जे तुम्हाला आवडते ते घ्यायचं. तर इथं मी तर सर्व संध्याकाळचं जेवण आमचं चालू आहे.
झाली बाबा भाजी.
मस्त आहे. आणि आज मी <coughs> फ्लूट लर्न करणार आहे आणि मी दिवसभर फ्लूटच केली, कारण की फ्लूट एवढी मजा येते. आणि आम्ही बाबाला सांगत होते करायचं, तर बाबा टू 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 असे करत होते.
फ्लूटला मराठीत बासुरी म्हणतात.
बासुरी, कृष्णा बासुरी वाजवते, पण जरा वेगळी टाईपची बासुरी वाजवते.
बासरी. तुम्ही पण जेवा ना बाई. जेवण करा.
आम्हाला कशाची भाजी?
रेड रेडिशनच्या पाण्याची आहे, रेड रेडिशनची.
बाय Bye bye.
तर जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. भाजी एक नंबर झालेली होती. मेन म्हणजे मुलींना खूप आवडली होती. तर तुम्ही पण करून बघा, खूप छान आहे आणि मस्त आपली पारंपरिक आहे. त्यात मुलांना आवडते, पालेभाजी पण जातो आणि डाळ पण त्यांच्या पोटामध्ये जाते, त्यात आईला खूप आनंद. तर डिशवॉशर होतं सकाळी लावलेलं, ते काढून घेतलं. आणि काल अदितीच्या बाबांनी फ्रेश दूध आणलं होतं, तर आज विरजण घालणार आहे. तर मी घरीच दही वगैरे तूप सर्व मी घरी बनवते. इथंच आमच्या गावाच्या शेजारी एक छोटंसं खेड आहे, तिथून फ्रेश जसं गाईच्या गोठ्यातून फ्रेश दूध आपण आणू शकतो. तर एका रोला ते 1 लिटर दूध देतात. तर मी विरजण जेव्हा मी मागच्या वर्षी भारतात गेली होती तेव्हा तेव्हा सोबत घेऊन आली होती आणि आता तेच कंटिन्यू करत आहे. तर जसं दही बनते तसं मी काढून ठेवते पुढच्या दही बनवण्यासाठी विरजण. तर इथं आता मी दुधामध्ये विरजण टाकून घेतलं आहे. आणि इथं थंडी खूप असते, त्याच्यामुळे काय असं आपल्या दुधाला कपडे घालावे लागतात, गुंडाळून ठेवावं लागतं, कारण त्याला पण थंडी लागते. आणि दही होण्यासाठी थोडं वातावरण गरम पाहिजे, म्हणून मी काय करते, टॉवेलमध्ये आपल्या किचनचे जे नॅपकिन्स असतात त्यामध्ये जे पातेलं आहे ते गुंडाळून ठेवते आणि बेकोनमध्ये ठेवते. त्याने काय होते, तिथलं वातावरण गरम राहते आणि आपलं जे दही आहे ते मस्त बनते. जसं आपलं भारतात दही बनते तसंच बनते. तुम्ही असं बेकोनचा लाईट पण चालू करून ठेवू शकता, पण माझं असं बिना लाईटचाच होतो ना, ते लाईट चालू मी ऑब्झर्व केलं, लाईट चालू करून ठेवलं की काय होते, दह्याला थोडं पाणी सुटते आणि ते जसं की जबरदस्तीने बनवलेलं असं वाटते. तर इथं आधी भांडे काढून घेतले होते आणि ते संध्याकाळचे जे भांडे आहे ते मी आता लावून घेतलेली आहे. आणि मुलींसाठी दूध काढून ठेवते, कारण फ्रेश दूध असलं ना की ते आपण आवडीने पिता. बॉटलचं दूध दोघींना पण आवडत नाही. अन्वीला तर खूप मनवावं लागते दूध पिण्यासाठी, तिला अजिबात दूध आवडत नाही. एखाद्या 1-2 हप्त्यातून मी दूध आणत असते. जसं माझं दही संपून जाते तसं मग मी दही बनवण्यासाठी दूध घेऊन येते. आणि डेली डेली जाता येत नाही, कारण की इथून ते खेडं 10 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे मग रोज रोज जाता येत नाही. तर त्याच्यापासूनच नंतर दही आणि त्या साईपासून मी तूप घरीच बनवते. तर इथं आता सकाळच्यासाठी थोडे थोडे बदाम टाकून देते. काय असं इकडे थंडी खूप असते, त्याच्यामुळे मुली सकाळी अजिबात काही खाऊन जात नाही, तर जबरदस्तीने त्याला 2 बदामा भिजलेल्या मी खाऊ घालून पाठवते, कारण थोडंफार तर त्यांनी काही ना काही खाऊन गेलं की आपल्या मनाला पण थोडी शांती वाटते. तर इथं सर्व माझी आता कामं झालेली आहे. सर्व किचन वगैरे मी पुसून वगैरे घेतले आणि आता झाडून वगैरे घेते सर्व किचन. म्हणजे कसं आता किचन क्लीन झालं की सकाळी आपण जेव्हा येतो किचनमध्ये तर फ्रेश वाटते. आज हॉलमध्ये न जेवता सर्व चटई टाकून इथं किचनमध्ये जेवायला बसलेले होते, त्याच्यामुळे आता किचनचे चटई वगैरे उचलून सर्व किचन स्वच्छ करून घेते, झाडू वगैरे मारून घेते. आणि पूर्ण हिवाळाभर गॅलरीज माझं फ्रीज असते. दूध असो वा काही पण जे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या वस्तू असतात, थोडेफार फक्त भाजीपाला मी फ्रीजमध्ये ठेवते, बाकी दूध दही बाकीचे जे पदार्थ छोटे मोठे ते मी गॅलरीमध्येच ठेवते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye. Shri Swami Samarth.